मध्ये आपलं स्वागत आहे. आरोग्य सेवक 50% ची जी विद्यार्थी वाट पाहत होते त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण जवळजवळ 5 ते 6 महिने झाले कोर्टामध्ये आरोग्य सेवक 50% वरती स्टे पडलेला आहे आणि ही जी भरती आहे ही भरती 2019 पासून रखडलेली आहे आणि परीक्षा झाल्यानंतर काही विद्यार्थ्यांनी यावरती स्टे टाकला होता आणि 1-2 सुनावण्या झाल्यानंतर याचा जो रिझल्ट आहे, जजमेंट आहे, ते त्याची जी तारीख आहे त्याची तारीख कळालेली आहे. आता 7 मार्च रोजी याचा जो निकाल आहे आरोग्य सेवक 50% वरती त्याचा निकाल कळणार आहे. म्हणजे उद्या शुक्रवारी 7 मार्च 2025 रोजी सकाळी म्हणजे 11 ते 12 वाजेपर्यंत कळून जाईल. ही छोटीशी अपडेट तुमच्यासाठी आणलेली आहे. ऑनलाईन सुद्धा येथे पहा 7 मार्च 2025 दाखवत आहे. आणि आपल्या सर्वांनाच माहित आहे की बरेच विद्यार्थी, जवळजवळ 2600 विद्यार्थी या निकालाची वाट पाहत आहे आरोग्य सेवक 50%. तर ज्यावेळेस निकाल येईल त्यावेळेस आम्ही व्हिडिओ बनवू, तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.